महादेवी हत्तीणीचा वाद संपलेला आहे, Raju Shetti यांनी असं म्हटलेलं आहे. महादेवीला नांदणीमध्ये आणण्यासाठी vantara सकारात्मक आहे, मुख्यमंत्री आणि अंबानीचे धन्यवाद असं देखील Raju Shetti यांनी म्हटलेलं आहे. तर महादेवी हत्तीणी संदर्भात Raju Shetti यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिलेली आहे. महादेवी हत्तीणीचा वाद आता संपलेला आहे, महादेवीला नांदणीमध्ये आणण्यासाठी vantara सकारात्मक आहे, त्यामुळे मुख्यमंत्री आणि अंबानींचे धन्यवाद असं Raju Shetti यांनी म्हटलंय.
नांदणी मठाची माधुरी हत्तीण स्वगृही म्हणजेच नांदणीमध्ये येण्याचा मार्ग जवळजवळ निघालेला आहे. vantara प्रशासन, महाराष्ट्र सरकार आणि नांदणी मठ हे संयुक्तरित्या मेहरबान उच्च सर्वोच्च न्यायालयामध्ये अर्ज करून ज्या उद्देशानं माधुरीवर उपचार करण्यासाठी वनताराला पाठवलेलं होतं ते सर्व उपचार नांदणी मठानं उपलब्ध करून दिलेल्या जागेवर vantara करायला तयार आहे अशा प्रकारचा समझोता आणि त्याचा प्रस्ताव घेऊन वनताराचे मुख्य कार्यकारी अधिकारी विहान हे आलेले होते आणि त्याला चर्चेच्या अंती सगळ्यांनी मान्यता दिली. मात्र मालकी हक्क हा माधुरीवरचा आणि त्या जमिनीवरचा हा नांदणी मठाचाच राहील. राज्य सरकारनं पुढाकार घेऊन हा समझोता करण्यासाठी प्रयत्न केला. मुख्यमंत्र्यांचं खरं तर धन्यवाद अंबानी कुटुंबियांनी सुद्धा घेतली आणि त्यांनी माधुरीवर जे काही उपचार करायचे ते नांदणीतच करण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल अंबानी अंबानी कुटुंबियांचं आणि विशेषतः अनंत अंबानींचं मनापासून आभार. लवकरात लवकर आमची माधुरी परत द्या एवढीच त्यांना विनंती, कारण तिच्या सहवासाविना आम्ही सारे व्याकुळ झालेलो आहोत.